नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sahaj Adhyayanमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच दोन पॉईंट तीन मधील दुसरा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून बाकीचे व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, खालील क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे का ते ठरवा, असेल तर त्या श्रेढीचे विसावे पद काढा. तर बघा, आपल्याला इथे एक क्रमिका दिलेली आहे आणि ती क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे की नाही ते आपल्याला ठरवायचं आहे. आणि जर अंकगणिती श्रेढी असेल तर त्या श्रेढीचे विसावे पद काय आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर क्रमिका आहे वजा बारा, वजा पाच, दोन, नऊ, सोळा, तेवीस आणि तीस. तर बघा, उत्तरामध्ये आपण अगोदर टी वन टी टूच्या किमती लिहून घेऊयात. तर टी वन आहे वजा बारा, टी टू आहे वजा पाच, टी थ्री आहे दोन, टी फोर आहे नऊ, टी फाय आहे सोळा, टी सिक्स आहे तेवीस, टी सेवन तीस. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे सात संख्या दिलेल्या आहेत, त्या आपण सर्व लिहून घेतलेल्या आहेत. आता या सर्वांमधील आपण सामान्य फरक काढूयात. तर पहिल्यांदा टी टू वजा टी वन बरोबर टी टूची किंमत आहे वजा पाच वजा टी वनची किंमत आहे वजा बारा, ते आपण कंसात लिहिले बरोबर. आता हा कंस सोडवून घेऊयात. तर हे वजा पाच जसेच्या तसे पुढे आले. बाराच्या बाबतीत मात्र कंसाच्या आत आणि कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यामुळे कंसाच्या बाहेर येताना ते अधिक बारा झाले. आता वजा पाच अधिक बारा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून बारातून पाच गेले राहिले सात आणि बारा धन असल्यामुळे हे धन सात म्हणून बरोबर सात. आता पुढे टी थ्री वजा टी टू, टी थ्रीची किंमत आहे दोन वजा टी टूची किंमत आहे वजा पाच, ते आपण कंसात लिहिले. इथे देखील आपण कंस सोडवताना कंसाच्या आत आणि कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यामुळे ते पाच अधिक पाच होतील, म्हणून उत्तर येईल दोन अधिक पाच, उत्तर आलं सात. पुढे टी फोर वजा टी थ्री बरोबर टी फोरची किंमत आहे नऊ वजा टी थ्रीची किंमत आहे दोन, नऊ वजा दोन उत्तर आलं सात. आता टी फाय वजा टी फोर बरोबर टी फायची किंमत आहे सोळा वजा टी फोरची किंमत आहे नऊ, सोळा वजा नऊ उत्तर आलं सात. पुढे टी सिक्स वजा टी फाईव्ह बरोबर टी सिक्सची किंमत आहे तेवीस वजा टी फायची किंमत आहे सोळा, तेवीस वजा सोळा बरोबर सात. पुढे टी सेवन वजा टी सिक्स बरोबर टी सेवन आहे तीस वजा टी सिक्स आहे तेवीस, तीस वजा तेवीस बरोबर सात. तर इथे बघा, इथे सर्व ठिकाणी आपल्याला सामायिक फरक जो मिळालेला आहे तो सात आहे, म्हणून लिहायचा आहे येथे सामायिक फरक स्थिर आहे, त्यामुळे म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे. तर इथे आपल्या प्रश्नाचा अर्धा भाग झालेला आहे की अंकगणिती श्रेढी आहे की नाही ते ठरवा. तर आपण ते ठरवलेलं आहे की ही अंकगणिती श्रेढी आहे. तर पुढे आपल्याला ह्या श्रेढीचे विसावे पद शोधायचे आहे. तर विसावे पद शोधण्यासाठी आपण अगोदर काही लिहू संख्या लिहून घेऊयात. तर ए बरोबर किती आहे, ए म्हणजे पहिली संख्या जी आहे वजा बारा, डी बरोबर किती, तर डी बरोबर आपण शोधलेलं आहे सात आणि आपल्याला काढायचं काय आहे विसावे पद, म्हणून टी ट्वेंटी बरोबर किती. तर इथे आपल्याला अंकगणिती श्रेढीचे सूत्र वापरायचे आहे जे आहे टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण गुणिले डी. हे सूत्र जे आहे ते आपण पाठ करूनच ठेवायचं आहे. आता पुढे यांच्या आपण सर्वांच्या किमती भरूयात. तर टी एन म्हणजे काय, तर इथे एन म्हणजे आपल्याला श्रेढीचे जे शेवटचे पद काढायचे आहे ते पद, जे आपल्याला इथे विसावं पद काढायचं आहे, म्हणून इथे आपण लिहायचं आहे टी ट्वेंटी टी वीस बरोबर एची किंमत आहे वजा बारा अधिक कंसात एन, एन म्हणजे पुन्हा इथे वीस वजा एक कंस पूर्ण गुणिले इथे डीची किंमत आहे सात. म्हणून पुढे हे टी ट्वेंटी जसेच्या तसे पुढे आले, वजा बारा अधिक हा कंस सोडवूयात आता, वीस वजा एक उत्तर आलं एकोणीस गुणिले सात. आता पुढच्या स्टेपमध्ये हा गुणाकार करून घेऊयात, म्हणून टी ट्वेंटी बरोबर वजा बारा अधिक एकोणीस साता एकशे तेहतीस, म्हणून टी ट्वेंटी. आता इथे वजा बारा अधिक एकशे तेहतीस भिन्न चिन्ह असल्यामुळे यांची वजाबाकी होणार आणि येणाऱ्या वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह लागणार, म्हणून एकशे तेहतीसमधून बारा गेले राहिले एकशे एकवीस, एकशे तेहतीस धन असल्यामुळे हे धन एकशे एकवीस. म्हणून ह्या अंकगणिती श्रेढीचं आपल्याला जे विसावं पद मिळालेलं आहे ते आहे एकशे एकवीस. त्यामुळे लिहायचं आहे दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे आणि त्याचं विसावं पद हे एकशे एकवीस आहे. तर अशा पद्धतीने आपण सराव संच तीन पॉईंट दोन मधील दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून बाकीचे व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.